Good morning. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुंबई उच्च न्यायालय शिपाई आणि हमाल या पदाकरिता मेरिट लिस्ट जाहीर झालेले आहे आणि मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट जाहीर पण झालेलं आहे. जे विद्यार्थ्यांचे सिलेक्शन आहे त्यांची लिस्ट पण जाहीर झालेली आहे आणि त्या विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट चेकिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. त्यासाठी मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि मित्रांनो तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. असेच नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शॉर्टपर्यंत अनस्किप करता पूर्ण बघा. तर बघा, मुंबई उच्च न्यायालय इथं तुम्ही बघू शकता शिपाई व हमाल या पदाकरता निवड प्रक्रिया बघा. ज्या उमेदवारांची नावे संलग्न यादीत नोंदवले आहेत त्यांना निर्देशित केलेले जात आहे की त्यांनी खालील कागदपत्रांच्या स्वतः प्रमाणित सेल्फ अटेस्टेड केलेल्या छायांकित प्रती पडताळणीसाठी बघा एकोणतीस एक दोन हजार चोवीस किंवा त्यापूर्वी संबंधित इथं देण्यात आलेली माहिती. ठीक आहे, तर मित्रांनो पुढे बघू शकता तुम्ही आता आता त्यांची लिस्ट लागलेली आहे, तर तुम्ही पुढे लिस्ट बघू शकता. आणि मित्रांनो इथं बघा कागदपत्रांचे तपशील देण्यात आलेले आहे. तर कोणते कोणते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे, तर ऑनलाईन अर्जाची प्रत, नोंदणी प्रत प्रिंट, ठीक आहे, जन्मतारखेचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, school certificate, N C C, S S C तुमचं जे असेल ते बर्थ सर्टिफिकेट. ठीक आहे मित्रांनो, तुमच्या इथं लिस्ट लागलेली आहे आणि कागदांचा तपशील पण इथं देण्यात आलेला आहे. बघा पुढे बघू शकता तुम्ही इथं शैक्षणिक सातवी पास गुणपत्रक, तुमचे जे डिप्लोमा वगैरे जे झाले असेल ते दहावी बारावी तत्सम जे तुमचे डॉक्युमेंट असतील तुम्ही जे केलेले आहे ते आतापर्यंत डिप्लोमा वगैरे certificate, S S C marksheet वगैरे जे असेल ते. ठीक आहे, आणि सक्षम अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र दाखला, जस जर नावात काही बदल झाला असेल तर त्या त्याचं जे तुम्हाला गॅजेट सर्टिफिकेट आहे ते मॅरेज सर्टिफिकेट वगैरे जे असेल ते. ठीक आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला इथं सांगतो मी. बघा मित्रांनो, तुमचे नाव या लिस्टमध्ये आहे का ते पण तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, संपूर्ण जी ही लिस्ट आहे तुम्हाला आपले Telegram channel job point gurujiवर तिथं भेटून जाईल मित्रांनो, तिथं तुम्ही चेक करू शकता. ठीक आहे, खूप मोठी लिस्ट आहे ही, याच्यात तुमचं नाव आहे का ते बघू शकता तुम्ही. ठीक आहे, तर मित्रांनो आजची ही नवीन अपडेट होती. तर मित्रांनो व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.